भाविकांची गर्दी कशी आहे?
हर हर महादेव. सर्वप्रथम सर्व भाविकांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्करोमि। अनेनासेवापूर्वेण श्री सर्वतोमंगलदेवताः पूजनं क्रियन्तां नमः।
आज पहिला सोमवार आहे, लोकांची खूप अलोट गर्दी उतरली आहे.
बोलो सर्वतोमंगल देवता की जय।
इकडे मंदिराच्या प्रांगणात खूप लोक आहेत आणि त्यांची सारी व्यवस्था आमच्या पाटील परिवार पुजाऱ्यांतर्फे केलेली आहे.
बोलो विष्णु भगवान की जय।
आता सगळे लोक लाईनीत आहेत आणि पोलिसांचा पण बंदोबस्त आहे.
नवग्रह देवताओं का ध्यान करिए।
सगळ्यांनी दर्शनाला येताना लाईनीत या, सगळी व्यवस्था त्यांची केलेली आहे.
ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु
आणि इकडे श्रावण मासानिमित्त पूर्ण एक महिनाभर श्रावण महोत्सव हा प्रोग्राम चालू आहे. या कार्यक्रमात विविध मान्यवर येतात आणि सगळे भाविक इथे असतात. इथे सकाळी 7 वाजल्यापासून देवाच्या अलग अलग पूजा चालू असतात.
सूर्याय नमः, चंद्राय नमः, भौमाय नमः, बुधाय नमः, गुरुवे नमः, शुक्राय नमः, शनिश्चराय नमः, राहवे नमः, केतवे नमः।
आता सध्या या इथे रुद्रपूजा चालू आहे. रोज आरती होते 7 वाजता, त्यानंतर 9 ते 11:30 पर्यंत रुद्रपूजा असतो सगळ्यांसाठी. कोणी आपण भाविक इकडे येऊन पूजेला बसू शकता. त्यानंतर 1 वाजता भंडारा चालू होतो.
समर्पयामि।
भंडारा चालू असतो तो 5 वाजेपर्यंत.
स्नानम् गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधं कुरु।
नंतर 5 वाजल्यापासून पुन्हा 7 वाजेपर्यंत भजन कीर्तन असतात आणि काही विविध कार्यक्रम असतात. तिथे मेडिकल कॅम्प असतील, सार्वजनिक जे लोकांच्या गरजूप्रमाणे असतात, सगळ्या लोकांना ज्याची गरज असते दवाखान्यात मेडिकलची, अशा सगळ्या प्रकारचे कार्यक्रम इकडे होत असतात.
जलस्नानान्ते
आणि 8 वाजता आरती होते पुन्हा आणि रोज 9 वाजता मंदिर बंद होतो. सोमवार असल्यामुळे श्रावणी सोमवार फक्त, त्यासाठी फक्त 10 वाजेपर्यंत मंदिर खुला आहे. आणि सगळ्या भाविकांना हर हर महादेव.
खूप छान वातावरण आहे, कारण शिवाला हे जो वातावरण पावसाचं आहे हे सर्वात प्रिय असतं. याचं कारण असं आहे की जेव्हा समुद्र मंथन झाला होता, त्या समुद्र मंथनामध्ये जो विष प्याला होता शिवजी, त्याच्यामुळे त्यांना त्रास होत होता. त्या कंठातच विष ठेवला त्यांनी आणि ते विष कंठात ठेवल्यामुळे त्यांना फार त्रास होत होता. आणि श्रावण आल्यानंतर देवता लोकांना फार त्रास झाला की शिवाला त्रास झाले म्हणून त्यांना त्रास झाला. मग त्यांनी गंगेकर प्रार्थना केली की गंगे माय तू लवकर ये. मग गंगेचा पाणी आणि बेल, बेल थंड असतं, बेल आणि गंगा मैया जेव्हा शिवाच्या मस्तकावर जेव्हा धार सोडली तेव्हा त्यांचा जो ताप होता तो कमी झाला. कमी झाल्यानंतर पाऊस आला. पाऊस आल्यानंतर जेवढा पाऊस जसा सुरू झाला ते जसं जसं पाऊस शिवाच्या मस्तकावर पडत गेला तसं तसं विषाची जी मात्रा होती ती संपूर्ण नष्ट झाली. म्हणून थंडा वातावरण, हराभरा वातावरण शिवाला सर्वात लवकर प्रसन्न होता शिव.
आपल्या या मंदिराचं काय महत्व आहे? जुनं मंदिर आहे.
आपलं मंदिर एवढा जुना आहे की 1000 ते 1100 वर्षाचा हा जुना आहे. आम्ही पूर्वी त्याला असं म्हणायचो की पांडवकालीन हा मंदिर आहे. ह्या देवस्थानाचं एवढं वैशिष्ट्य आहे की तुम्ही इथं साधारण जरी पूजा केली तरी हा देव तुम्हाला प्रसन्न होईल. शिवा तसा बोलाचा असताना या महिन्यात फास्ट प्रसन्न होतात. त्यांना फक्त कुठलीही आवश्यकता नाही, तुम्ही फक्त जल आणि बेलपत्र वाहिला तर भोले तुम्हाला प्रसन्न होईल.